तर हे बघा, टेस्टी असा मसाला पाव रेडी झालेला आहे. सो आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि आम्ही, मी, मम्मी, मिष्टू आणि राजू आम्ही चाललेलो आहोत संभाजीनगरला. हाय, हॅलो, नमस्ते. तर कशा आहात मंडळी? होप सो आनंदातच असणार. तर तुमचा येणारा प्रत्येक दिवस मस्त आनंदात जाऊ देत, मजेत जाऊ देत. तर मी प्रिया आपले मिष्टी आणि मम्मा youtube channel मध्ये तुम्हाला सगळ्यांचं भरभरून असं स्वागत करते. सो आता झालेली आहे संध्याकाळ आणि आम्ही जाणार आहोत थोडंसं बाहेर. थोडीफार shopping करायची आहे आम्हाला, दिवाळीची म्हणावं किंवा मला जी गरजेची लागणारी आहे ते shopping करायची आहे. आणि परवा जाणार आहोत आम्ही संभाजीनगरला, त्यासाठी पटपट shopping करायची. आणि आत्ताच इथे साहेबांचं ऑफिसचं काम पूर्ण झालेलं आहे आणि ते करूनच आम्ही निघतोय आता बाहेर. सो चला मग आजचा व्हिडिओ तुम्ही म्हणजे आता संध्याकाळी व्हिडिओ बनवते, तर आजचा आणि उद्याचा मी असा कंबाईन करणार आहे व्हिडिओ. तर म्हटलं चला की मग व्हिडिओ स्टार्ट करून देऊयात. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मिष्टीची आणि वैशूची तर shopping झालेली आहे आणि बाकी जे आमचे 2-3 चिल्लर पार्टी आहेत त्यांची shopping राहिलेली आहे, तर ते काही कपडे घ्यायचे आहेत आम्हाला दिवाळीसाठीचे आणि थोडंफार माझ्यासाठी असं आम्ही बघणार आहोत. तर बघू आज काय काय होतं आमच्याकडनं. तर उद्याचा एक दिवस आहे, त्यामध्ये आम्हाला पॅकिंग करायची आहे. घरामध्ये काय वस्तू नको आहेत म्हणजे इथे ठेवण्यासारख्या, खराब होण्यासारख्या वगैरे, त्या सगळ्या संभाजीनगरला घेऊन जायच्या आहे. आणि ज्या अशा राहतात चांगल्या टिकून, डाळी साडी वगैरे असं म्हणावं, त्या आम्हाला नीट ठेवायच्या आहे स्टोअर करून. सो असे भरपूर सारे कामं असणार आहे. बॅग पॅक करायची मेन आहे, कारण मी जरी कुठे बाहेर जाणार नसले तरी मिष्टीचे मला भरपूर कपडे घ्यावं लागणार आहे. तिची स्कूलची बॅग वगैरे असं भरपूर सारं सामान आहे. सो एक एक आठवणीने न्यायचं आहे. तर जरा मग आता आम्ही एकदा बाहेर जाऊन येतो. सो आम्ही आलेलो आहोत सध्या इथे जस्ट कॅज्युअलला. उतरा मिष्टी मॅडम, काय असं, चलो. हो बघा मिष्टीच्या गळ्यात काय आहे ना. दाखवलं, छान छान. ए काय करतेय तू? तर आमची एकीकडे shopping चाललेली आणि मिष्टी एकीकडे त्यांना बोर करते की माझ्यासाठी जॅकेट दाखवा, हे दाखवा, असं तिचं तिचंच काही ना काही पाहणं चाललेलं.
बिलकुल नहीं.
बिलकुल नाही का?
बस आता मी
ओके. हॅलो एव्हरीवन, तर हा आहे नेक्स्ट डे. काल तुम्ही थोडंसं पाहिलेलं, आम्ही शूट केलेलं. आणि आज पूर्ण बॅग वगैरे पॅक करायची आहे. पूर्ण घरात जे म्हणजे सामान मला संभाजीनगरला घेऊन जायचं ते काढायचं आहे, बाकी सगळी तर व्यवस्थित क्लीन करून ठेवायचं आहे. म्हणजे आज भरपूर सारे कामं आहेत. तर आता पावभाजी केली होती आज, मस्त पोटभर असं जेवण झालेलं आहे. आणि आता सुरुवात झालेली आहे कामांना बॅग काढण्यापासून. तर कॉटमधनं आता बॅग काढायची आहेत आणि त्यानंतर मग बॅग भरायची, त्यानंतर थोडीफार shopping राहिली ती करायला जायची. असं काय काय असणार आहे. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पुढे पाहत राहा. तर या दोन बॅगा आहेत तिथे ट्रॉली बॅग, त्याच्यामध्ये मी माझे पूर्ण कपडे भरून ठेवले, कारण मला आता काय 9 महिने लागणार नव्हते.
ते सगळं काढावं लागेल.
काय म्हणतो काय रे, कुठे बॅग दिसती?
सगळं काढावं लागेल.
तर आम्हाला कुठं जायचं असलं म्हणजे मिष्टीला लगेच तिची बॅग पाहिजे असते, ट्रॉली बॅग, आणि तिला सामान आहे तिच्या बॅगेतच भरायचंय. म्हणलं चल मी तुझी मी बॅग भरून देते आधी. आता आधी मिष्टीची बॅग भरते आणि त्यानंतर मग माझी बॅग भरणार. तर हे बघा सध्या इथे सगळे असे कपडे कपडे कपडे, बॅग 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 असं झालेलं आहे. आणि राजू जे तो मिष्टूची बॅग भरतोय, कारण मला बॅग अशी खूप छान अशी भरता येत नाही. तो मस्त एक एक काना कोपरा छान असा सेट करत असतो, कपडे वगैरे बरोबर छान असे मावतो जागेमध्ये. आणि मी इथे घड्या करून देते जे जे कपडे मला घेऊन जायचे त्या कपड्यांच्या. तर हे काही मिष्टीच्या वेळेसचे माझे फिडिंग टॉप आहेत. आता मी ते तसेच ठेवलेले, म्हटलं चला, आणि ते मला आता यावेळेस कामा येतील. सो असे देखील माझ्याकडे काही कपडे आहेत की ते मला आता कामात येऊन जातील. बॅग वगैरे पॅक करून आम्ही असं निवांत इथे we time spend करतोय. ओके नाही?
ही टाईम.
हां हां, we time <laughs> chai time spend करतोय आम्ही, कारण आता मी जाणार आहे संभाजीनगरला.
ही टाईम.
मग राजू काय आम्हाला सोडून परत येईल, तर मग तो एकटाच राहील या घरामध्ये की नाही? बोर होशील ना?
हो ना.
की मस्त मजा.
तू राहिली होती ना, मी लडाखला गेलो तेव्हा तेव्हा काय झालं होतं?
खूप बोर झालं तुम्हाला तर.
मग.
हां. सो बाहेर मस्त छान असं वातावरण आहे आणि अशी
मोबाईल बाहेर नको काढूस.
नाही नाही हो हो हो. आणि सोबत अशी साथ आहे नवऱ्याची आणि त्याच्या साथेला चहा आहे <laughs> फ्रेश होण्यासाठी. ओके नाही? आता रेडी होऊन आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने बाहेर shopping करायला. आणि मग असंच चाललंय आमचा आजचा दिवस हा कामाकामांमध्येच. ओके नाही?
येस.
सो आत्ताच मी मस्त झुडिओमध्ये जाऊन आली. भरपूर सारी गर्दी होती, त्यामुळे तिथे काही आता शूट करत बसले नाही. आणि सध्या खूप घाईघाई चालली आहे की हे आवरायचं आहे, ते आवरायचं आहे. आणि जसं जसं आता वेळ कमी पडत चाललं तसं तसं गोष्टी जास्त आठवू लागल्या की अरे हे करायचं आहे, ते करायचं आहे. आणि शूट करण्यामध्ये भरपूर सारा वेळ चालला जातो, त्यामुळे काही केलं नाही आहे. आणि आता मस्त सकाळी खाल्ली पावभाजी आणि आता मी मस्त मसाला पाव बनवणार आहे. काय झालं बाबा? जाईये जाऊन. आता मी मस्त मसाला पाव बनवणार आहे, तर त्याची तिथं प्रिपरेशन करते आहे. कांदा वगैरे कट करून ठेवलेला आहे आणि मिष्टीला सध्या जरासा ताप आला आहे, तर अंगावर घेऊन झोपलेली आहे. आताच तिला थोडंसं जेवू घातलं, कारण तिने जास्त जेवणही केलं नाही आहे. मुलं आजारी पडले की आपल्याला एक ते टेन्शन असतं की यार खात नाही आहे किंवा थंडी वाजती आहे असं तसं. तर सध्या आता झोपून आहे मिष्टी आणि मी माझ्यासाठी बनवते इथे मसाला पाव. सो एकदम मस्त टेस्टी लागतो. तोंडाला असं पाणी सुटलंय माझ्या. सकाळीच बनवणार होते पण सकाळी घाई झाली, उशीर झाला, त्यामुळे पटकन पावभाजीच खाऊन घेतली. म्हटलं आता तर मसाला पाव झालाच पाहिजे. सो छान असा बनवणार आहे टेस्टी टेस्टी मसाला पाव. सो रेसिपी पहा तुम्ही. तूप टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर त्याच्यावरती टाकते पावभाजी मसाला, थोडंसं मीठ, त्यानंतर ही जी पावभाजी आहे ती टाकणार, कांदा ॲड करणार आणि मस्त असे जे हे पाव आहेत ते असे छान डीप करून घेते. मसाला पाव रेडी झालेला आहे. तर त्यावरती परत थोडासा असा कांदा आणि मस्त जराशी अशी कोथिंबीर. तर हे बघा, टेस्टी असा मसाला पाव रेडी झालेला आहे. किती सुंदर एकदम टेम्पटिंग दिसतंय, खूप सुंदर लागतं खायला देखील. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला देखील कळवा की असा घरचा मसाला पाव ते तुम्ही बनवल्यानंतर कसा लागला ते. एकदम छान झणझणीत झाला आहे. खूप आवडतं मला हे असं मसाला पाव बनवायला.
आता मी मस्त माझा मसाला पाव एन्जॉय करते आणि मग तुमच्याशी पुढे बोलतच राहते. सो आता परत लागा कामाला, कारण तुम्हाला तर माहितीच उद्या जाणार आहे, त्यामुळे पटपट सगळं आवरून ठेवायचं आहे. जेवण आत्ताच झालेलं आहे आणि हे सगळे खूप जे छोटे छोटे भांडे आहेत, आता मी काही 2 महिने तर पुण्याला येणार नाही आहे, त्यामुळे ही जी कोठी आहे माझी छोटी, यामध्ये मी हे सगळे भांडे ठेवणार आहेत काढून आणि फक्त 1-2 प्लेट वगैरे असं ठेवेल, जेणेकरून राजूला त्याची गरज पडेल तर तेवढ्या गोष्टी राहू देणार आहे. कारण एवढं जर सगळंच जर मी खाली ठेवलं तर मग मला ते नंतर आल्यानंतर साफ करावं लागेल, सगळं धुवून काढावं लागेल, मग ते जास्तच धूळ बसेल. म्हणजे असंही तर धुवावंच लागणार आहे, पण धूळ जरा जास्त बसेल त्यावेळेला. त्यामुळे जे मी हे फक्त 1-1 2-2 अशा डिश वगैरे राहू देणार आहे आणि बाकी सगळं ठेवून देणार आहे. 3 राहू देते. घर सगळं आवरून झालेलं आहे. जे जे मला बॅगमध्ये भरायचं होतं, थोडंफार सामान बाकी आहे, बाकीचं सगळं भरून झालेलं आहे. आणि घरातले जे तुम्ही बघितले की एक्स्ट्राचे जे भांडे वगैरे होते, म्हणजे आपले जे सगळेच भांडे असतात त्यातले मी सगळेच कमी केले आहेत. फक्त 3-3 2-2 प्लेट, वाटी, ताट वगैरे असं वरती ठेवले राजूसाठी, कारण मी तर काही 2 महिने सध्या आता इकडे नसणार आहे. त्यामुळे म्हटलं की जास्त धूळ वगैरे होण्यापेक्षा बरं आहे ते का ठेवून दिलेलं. त्यानंतर घर देखील आवरून झालेलं आहे आणि आता राहिली फक्त बॅग भरायची. अर्धी बॅग बाकी आहे, कारण त्यामुळे कशामुळे तर ही जी shopping आहे तर ती तुम्हाला दाखवायची राहिलेली होती. सो अशी shopping आज आम्ही केलेली आहे. काही काल रात्री तुम्ही जो बघितला सकाळी स्टार्ट झाला व्हिडिओ तेव्हा, आणि आज तर हे बघा, हा आहे आमच्या श्रीशूचा ड्रेस. तर हे मस्त छोटी शॉर्ट्स आहे आणि त्यानंतर हे असं क्रॉप टॉप, हे असं क्रॉप टॉप. सो मस्त असं शायनिंग आहे याच्यावरती, कपडा देखील सुंदर आहे. तर काही झुडिओ, काही काय काही झुडिओ, काही जस्ट कॅज्युअल, काही पॅन्टालून्स वगैरे अशा घेतलेले आहेत आम्ही हे कपडे. सो हे बघा, तर असं सुंदरसं हे श्रीशूचा ड्रेस आहे. श्रीशूचा आणि अवंतीचा दोघींचा सेम आहे. मागच्या वर्षी पण त्या दोघींना मी सेम घेतलं होतं, कारण ते दोघी सेमच एजचे आहेत जवळपास, त्यामुळे त्यांना दोघींना असे सेम घेतलेले आहेत.
हा एक श्रीशू आणि एक अवंतीचा. त्यानंतर मिष्टीच्या बर्थडेचा तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलंच मिष्टीचा दिवाळीचा ड्रेस, पण मिष्टीचा बर्थडेचा ड्रेससुद्धा मी आत्ताच घेऊन ठेवलेला आहे, कारण तेव्हा बाळ बेबी जी आहे ती छोटंसं राहील, त्यामुळे मला काही बाहेर जाता येणार नाही. म्हटलं चला आत्ताच घेऊन ठेवू. तर मिष्टीला बर्थडेसाठी मी हा असा एक वन पीस घेतलेला आहे. तर हा देखील असं शायनिंगचा आहे, तर मस्त आहे. म्हटलं चला की आत्ताच आपण घेऊन ठेवूया. तर मिष्टीच्या बर्थडेच्या ड्रेसची shopping झालेली आहे. आणि हा जो आहे तो आमच्या साऊचा शर्ट आणि ही अशी जीन्स, तर हे साऊसाठी. आणि आता हे जे सगळे शर्ट आहेत तर हे आहेत 6 शर्ट आहेत. तर मी एक एक दाखवते तुम्हाला. तर हा जो शर्ट आहे तर तो आहे माझ्या लहान्या दिराचा. त्यानंतर हा जो आहे तो आहे व्हाईट कॉटनचा राजूचा. हा जो आहे तो व्हाईट कॉटनमध्येच माझ्या भावासाठी, मोठ्या भावासाठी. त्यानंतर हा जो आहे हा राजूचा आणि हा जो आहे तो माझ्या छोट्या भावासाठी आणि हा जो आहे तो माझ्या 2 नंबरच्या धीरासाठी. तर असे सगळ्यांसाठी कपडे झालेले आहेत, म्हणजे सगळ्यांसाठी म्हणजे जेंट्ससाठी कपडे झालेले आहेत.
माझ्या झाडात का टाकलं?
तुझं आहे का? सॉरी.
आता माझ्या अंगाचं झाड नाही होणार.
ये ना, उलट आंब्याच्या झाडाला चांगलं खत पाणी भेटणार आहे. चला Mishtu, good morning.
Good afternoon.
It's morning.
Good afternoon.
Hair comb कर ना, तू अशी येणार आहे का भूतासारखी?
हो, मी कशी बोले?
काय हो हो
चांगली चांगली आहे
आ काही चांगले नाही आहे.
भूतनी बाबांनी.
चल चल चला.
एक काम बाकी ना मेरा.
कोणसा काम बाकी तुम्हाला? ती पेन्सिल उचल बरं मिष्टी खालची. अजून इकडे बॅग आहेच का? Good morning.
Good morning, good morning, good morning.
So आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि आम्ही, मी, मम्मी, मिष्टू आणि राजू आम्ही चाललेलो आहोत संभाजीनगरला. हो की नाही मिष्टी? मिष्टी तर खूपच हॅपी आहे की नाही?
हो. आणि बघा मला काय भेटलं.
काय भेटलं? हो मिष्टी खूप हॅपी की नाही तू?
हो.
आता मस्त काय काही दिवस स्कूलला जायचं नाही, फक्त ट्युशन वगैरे करायची, हो ना? मज्जा आहे का मुलीची? आणि मिष्टूला जरा ताप आहे, औषध वगैरे दिलंय, त्यामुळे थोडीशी बरी आहे. हो ना मिष्टू? थंडी नाही वाजत आहे ना आता?
उलट गरमी होती.
गरमी होती का? हां, आता तुला गरमीच होईल सध्या, औषध दिले म्हणून. सो आमची जर्नी मस्त अशी स्टार्ट झालेली आहे आणि आता घरी जाण्यासाठी एक्सायटेड आहो, पण रस्ता जरा खराब असल्यामुळे हळूहळू जावं लागणार आहे आम्हाला, हो की नाही?
हो.
चला मग स्टे ट्यून.
त्याची नाही इथं बघा डायरेक्ट
मग काय डॅडीच्या डोक्यावरती काहीच तर नाही आहे.
एक रॅबिट बसलाय बघा.
मिस्टू रॅबिट आहे ना. सो आत्ताच मस्त इथे जेवण केलंय पोटभर आणि निघालोय.
पण मला पनीरची भाजी खायची होती, पण तुम्हीच खतम करून टाकली.
हो खायची होती, मग खाल्ली ना तू पनीरची भाजी?
इतकशीच खाल्ली ना आणि तुम्ही संपवली.
बरं. आणि नगर ते संभाजीनगर रस्ता एवढा खराब आहे ना की आता आम्हाला खूप स्लो स्लो जावं लागणार आहे. खूप जास्त धूळ आणि गड्डे वगैरे आहेत पावसामुळे.
मग आम्ही पोहोचू डायरेक्ट 4 वाजता आणि 5 वाजले की ऐक ना, मग बोलूच नाही देत.
काय बोल ना.
डायरेक्ट आम्ही पोहोचू मग 4 वाजता आणि मग त्याच्यानंतर आम्ही लगेच मग आम्हाला फक्त
हां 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 बोल ना, असं असं बोल.
मला नाही मी बोलते मला
हां, त्याच्यानंतर त्याच्यानंतर अगं काय ना बोल ना, तर 4 वाजता पोहोचू मग असं करणार का मग तू?
मिष्टी, असं नाही करायचं बच्चा. मम्मा काहीतरी करत होती ना.
अगं मी तुझा फेस दाखव मला सांग.
मधूनच कट केलं तू.
अगं मला सांग किती वेळ त्यांना रस्ता दाखवू मी, मग तिथून पुढे तू कंटिन्यू कर ना आता, हो की नाही? आता तुझा फेस दाखवते, बोल. 4 वाजेनंतर.
बोल लवकर.
4 वाजेला आम्ही पोहोचू.
हम्म
त्याच्यानंतर माझे फ्रेंड साईप्रुता 2 घंट्यांनी स्कूलमधून येणार, मी त्यांच्यासोबत खेळणार
हम्म येस, मज्जा करणार मग आता है ना आजचा दिवस. मग उद्यापासून स्टडी.
आणि मग आहा आज तर अर्ध्या दिवसच खेळायला भेटेल आम्हाला.
मग आताच पोटभर असं जेवण झालेलं आहे. 1:45 झालेत आणि रस्त्याने खूप जास्त गड्डे असल्यामुळे मला हळूहळू जावं लागतंय. ते लागेल बाबा. सो असा चाललाय आमचा प्रवास.
तर तुम्ही फायनली बघू शकत असता की आम्ही त्या मोठ्या ट्रॅफिकमधून बाहेर निघालोच आहे. आणि इथं खूप सारी झाडपूड पण आहे आणि खूप जास्त तरी ट्रकच आहे. तर तुम्ही व्ह्यू बघू शकतात. हे बघा मस्त गाव बी आहे. आमची मम्मा हाय करा.
हाय.
सेट मस्त ड्रायव्हिंग करतायत आणि आजी मस्त मजा करते. बघ तुम्ही मस्त व्ह्यू तो बघू शकत असता.
सेठ मस्त ड्रायव्हिंग करतोय.
वाव सुंदर. आणि आमचे तिथं शिवाजी महाराज बसलेत.
छान. चला स्टे ट्यून. तर गाईज आम्ही आता तर गाईज आम्ही आता संभाजीनगरला पोहोचलो आहे.
मोठ्याने बोल, थांब.
आम्ही आमचा अर्ध सामान तिकडंच ठेवून दिलं.
तिकडे कुठे?
अरे संभाजीनगरला ठेवून, सुमी आजीकडे ठेवून दिलं अर्ध सामान.
सुम्या आजीकडे. हा.
आणि चांगलं फ्रेश झालो, चहा बी पिली, मग अर्धे कपडे भरले माझे आणि मग तसंच निघालं हडकोला.
अडकलं नाही मग.
मुकुंदवाडीला जाण्यासाठी, कारण मिष्टूला भेटायचं होतं तिच्या साऊदादाला, कारण आज संडे आहे आणि साऊदादाला आज सुट्टी असते स्कूलला.
मुकुंदवाडीला दादाला. आणि एक गोष्ट की मी सावदादाला आणि मला चिप्स घेतले. चला स्टे ट्यून.
येस, हो, तो आम्ही आता संभाजीनगरला पोहोचलेलो आहोत आणि इथं आलं की
म्हणजे माझा व्हिडिओ स्टे ट्यून झाला, मम्माचं नाही.
कंटिन्यू मम्माचं. हां, तर संभाजीनगरला पोहोचलो आणि इथं आल्यानंतर असं होतं की माझं व्हिडिओ शूट करायचं लक्षातूनच जातं. तर बॅग वगैरे सगळ्या मस्त काढून ठेवल्या घरी.
तर मी करते व्हिडिओ.
हां, बॅग वगैरे काढून ठेवल्या आणि त्यानंतर चहा वगैरे घेतली राजूनी आणि म्हटलं चला की आज संडे, मिष्टीला साऊदादासोबत खेळायला भेटेल, मग तिकडेही त्यांना भेटून येऊ आणि मग राजू आम्हाला संध्याकाळी आणून सोडेल, नाही तर मग उद्या सकाळी आणून सोडेल, असा आमचा आजचा प्लॅन आहे. सो आम्ही चाललेलो आहोत आता मुकुंदवाडीला. आणि मुकुंदवाडीलाही गेल्यानंतर मला काही शूट करायचं लक्षात नाही, सो मी व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.